लाडक्या बहिणीनं तुमच्यासाठी मोठी खुशखबर मी घेऊन आलेलो आहे सर्वात मोठी खुशखबर आहे आनंदाचे अपडेट आहे तुम्ही सर्वजण जून हप्त्याची वाट बघत होते ना जून हप्त्याचे जे काही पंधराशे रुपये ते सुरू झाले बहिणीनं सुरू झाले पैसे आजपासून पंधराशे रुपये तुमच्या खात्यात आले चेक करा आले आले आले, आले पंधराशे रुपये सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात पंधराशे रुपये जमा झाले चेक करा सर्वांना एस एम एस पडले असतील पंधराशे रुपये थेट जमा ही सर्वात मोठी आनंदाची अपडेट आहे लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत तुम्ही सर्वजण वाट बघत होते तुम्ही वाट बघत होते ना तर तुमची प्रतीक्षा संपली प्रतीक्षा जी आहे ती संपली बहिणींनो पैसे थेट खात्यामध्ये येणे सुरू झाले आजची ही सर्वात मोठी बातमी आहे अखेर भरपूर दिवसापासून आपण सर्वजण वाट बघत होतो अखेर आज पैसे आले लाडक्या बहिणींच्या खात्यात चेक करा मोबाईलच्या सीमे चेक करा पैसे आलेले आहेत सर्व बहिणींना ओके तरी खुशखबर होती सर्वप्रथम तुम्हाला सांगितली मी